नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत अडतीस साईजचं प्रिन्सेस कट ब्लाऊजची पूर्ण कटिंग बघणार आहोत अस्तरच्या ब्लाऊजची. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर मी इथे अस्तर घेतला आहे ऐंशी सेंटीमीटर. अशा प्रकारे आपल्याला हाताने अस्तर प्रेस करून घ्यायचं आहे बरोबर, आणि आपल्याला टाकायचं आहे उंचीचं माप. तर बंद बाजू ही माझ्याकडून आहे आणि आपल्याला खुली बाजू ही समोरच्या साईडने टाकायची आहे. तर ब्लाऊजची तयार उंची आहे साडेतेरा इंच, त्यामध्ये आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे आणि साडे चौदा इंचावर एक टिक करून घ्यायची आहे. आपल्याला अर्धा इंच खालच्या साईडने शिलाईसाठी आणि वरच्या साईडने अर्धा इंच शिलाईसाठी लागतं, त्यासाठी आपण एक इंच प्लस करून घेतलं आहे. तर अडतीस साईजसाठी आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे साडेपाच इंचावर आणि आर्मोलचं माप टाकायचं आहे पावणे सहा इंचावर, म्हणजेच सहाला दोन रेषा इतकं कमी अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. तर मी इथेही मोजून घेत आहे साडेपाच इंच बरोबर आणि आता आपल्याला रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. तर आता आपल्याला टाकायचं आहे छातीचं माप. तर ब्लाऊज आहे अडतीस साईजचं, त्यामुळे आपल्याला अडतीसचा चौथा भाग करायचा आहे साडेनऊ इंच आणि त्यापुढे आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे दीड इंच. तुम्ही इथे दोन इंचही घेऊ शकता शिलाई मार्जिन. आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, त्यापेक्षा कमी घ्यायचं नाही आहे. आणि अशा पद्धतीने रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. तर आता आपल्याला खालच्या साईडने टाकायचं आहे कमरेचं माप. तर अडतीस साईजमध्ये कमर आहे बत्तीस इंच, त्याचा आपल्याला चौथा भाग टाकायचा आहे आठ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन व एक इंच पाठीमागील टकसाठी द्याय टाकायचं आहे. आणि आता आपल्याला ही रेषा जोडून घ्यायची आहे. या पद्धतीने रेषा जोडून घ्यायची आहे. तर आपली पाठीमागील भागाची मार्किंग झालेली आहे. तर आता आपल्याला टाकायचं आहे मुंड्याच्या गोलाईसाठी माप. तर मी इथे टाकत आहे दीड इंचावर, अडतीस साईजसाठी तर दीड इंचावर माप टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला आर्मोलला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. मुंड्याला गोलाकार देण्यासाठी आपल्याला पाठीमागील भागासाठी दीड इंचावर अंतर घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर आता आम्ही हे कट करून घेत आहे. तर पाहू शकता आपला पाठीमागील भाग तयार झालेला आहे. आता आपल्याला समोरचा भाग कट करायचा आहे. त्यासाठी मी अगोदर समोरील भागामध्ये एक इंच जास्त वाढवून घेतलेला आहे. पाठीमागील भागामध्ये आपण एक इंच वाढवलं होतं, साडेतेरा उंची होती, त्यामध्ये एक इंच वाढून साडे साडे चौदा इंच घेतलं होतं. तर आता आपण समोरच्या भागासाठी दोन इंच वाढून साडेपंधरा इंचावर माप घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला बंद बाजूकून म्हणजेच इकडच्या बाजूकून अर्धा इंच हुकाच्या साईडने वाढून घ्यायचं आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी. समोरच्या हुकाचं ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला इकडच्या साईडने अर्धा इंच वाढून घ्यायचं असतं. आणि आता आपल्याला पाठीमागील भाग हा हुकाच्या साईडचा अर्धा इंच आणि खालच्या साईडचं एक इंच घेतलेलं सोडून आपल्याला पाठीमागील भाग ठेवायचा आहे बरोबर. आणि जशास तशी मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला.
तर पाहू शकता इथे मी जशाच तशी मार्किंग करून घेतलेली आहे. आता पाठीमागील भाग काढून घेतलेला आहे. आता टाकायचं आहे आपल्याला अगोदर शोल्डरचं माप. पाठीमागे जे आपण शोल्डर घेतलं होतं तेच घ्यायचं आहे आणि आर्मोलही घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला ते अर्धा इंच आपण घेतलेलं सोडून माप घ्यायचं आहे. शोल्डरचं साडेपाच आणि आर्मोलचं पावणे सहा आणि अशा प्रकारे रेषा मारून घ्यायची आहे. तर आपल्याला समोरच्या मुंड्यासाठी अर्धा इंच कमी करून आतमध्ये गोलाकार देऊन घ्यायचा असतो. आणि आता आपल्याला प्रिन्सेस कटसाठी आर्मोलच्या साईडने अर्धा इंच किंवा पावणे एक इंचापर्यंत घ्यायचं आहे अंतर आणि खालच्या साईडने अडीच इंच घ्यायचं आहे. प्रिन्सेस कटच्या टक्ससाठी आपल्याला हे अंतर वाढवून घ्यायचं असतं. अडतीस साईजसाठी आपल्याला अडीच इंच अंतर घ्यायचं आहे खालच्या साईडने वाढवून आणि रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. तर आता मी टाकत आहे गळ्याचं माप. अडतीस साईजसाठी गळा घेत आहे मी अडीच इंच आणि गळ्याची लांबी आहे गळ्याची लांबी आहे साडेपाच इंच. त्यामध्ये अर्धा इंच शिलाईसाठी मार्जिन ॲड केलेला आहे आणि सहा इंचावर टिक केलेली आहे. तर गळ्याची रुंदी घेत आहे मी तीन इंच. तुम्ही इथे अडीच इंच दोन इंच अडीच इंचही घेऊ शकता. आणि आता आपल्याला हे चौकोन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे व त्यामध्ये गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तुम्ही इथे गळ्याला कोणताही आकार देऊ शकता, समोरच्याही पंचकोनी पानगळा अशा प्रकारे कोणताही आकार देऊ शकता. मी इथे गोलाकार देत आहे. तर आता आपल्याला टाकायचं आहे प्रिन्सेस कटच्या टक्सची रुंदी. तर इथे मी घेतली आहे टक्सची रुंदी चार इंच, म्हणजे अर्धा इंच जे आपण माप घेतलं होतं ते सोडून इथे रुंदी घेतली आहे चार इंच आणि टक्स पॉईंट दिला आहे साडेदहा इंचावर. अशा पद्धतीने या साईडने आपल्याला सव्वा चार इंचावर एक टिक करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आणि आता ही रेषा आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर आता आपल्याला इकडच्या साईडने जे आपण वाढवलं होतं ते इथे अंतर घ्यायचं आहे. मी इथे पावणे दोन इंच अंतर घेत आहे आणि टक्सची उंची घेत आहे इथं दोन इंच. तर आता आपल्याला अशा प्रकारे शेप देऊन घ्यायचा आहे प्रिन्सेस कटचा. आणि आता इथून आपल्याला आर्मोलकडे अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे प्रिन्सेस कटचा. तर पाहू शकता इथे प्रिन्सेस कटची पूर्ण मार्किंग झालेली आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला हे मार्किंग केलेलं कट करून घ्यायचं आहे. तर मी अगोदर खालच्या साईडने बरोबर कट करून घेत आहे थोडासा भाग. आणि आता आपल्याला या मार्किंगवरूनच कट करायचं आहे.
तर मी आता प्रिन्सेस कटचा भाग कट करत आहे. या पद्धतीने आपण जिथून मार्किंग केलेली आहे तोच भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे, एक्स्ट्राचं काही कट करायचं नाही आहे. तर पाहू शकता इथे मी गळा कट करून घेत आहे आणि आपल्याला समोरचा आर्मोल जे घेतला आहे अर्धा इंचमध्ये तो तिथूनच आपल्याला कट करायचा आहे. तर पाहू शकता इथे समोरचा प्रिन्सेस कटचा भाग आणि समोरचा भाग कट करून झालेला आहे, एकदम छान कटिंग झालेली आहे. तर आता आपला पाठीमागील भाग, समोरचा भाग आणि प्रिन्सेस कटचा भाग कट करून झालेला आहे. आता आपल्याला कट करायची आहे बाही. त्यासाठी मी ते फोल्ड फोल्ड करून कापड घेतलेला आहे. बंद बाजू आपल्याकडून आहे आणि खुली बाजू आपल्याला पुढच्या साईडने टाकायची आहे या पद्धतीने. आणि आता इथे घ्यायची बंद बाजूकडून आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. तर बाहीची उंची आहे चार इंच. त्यामध्ये मी अस्तरचं ब्लाऊज आहे त्याच्यामुळे एक इंच शिलाई मार्जिन ॲड केलं आहे. बिना अस्तरचं असेल तर दीड इंच ॲड करायचं आहे. आणि आता आपल्याला बाहीची रुंदी घेण्यासाठी अगोदर पाठीमागच्या भागाची आर्मोलची गोलाई मोजायची आहे. त्यासाठी मी ते दीड इंच हे शिलाई मार्जिनवर टिक करून दीड इंच अंतर सोडून द्यायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने गोलाई मोजून घ्यायची आहे. तर इथं येत आहे पाठीमागील बाला भागाची गोलाई येत आहे साडेआठ इंच. अशा पद्धतीने आपल्याला इथे साडेआठ इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे. कापड कमी पडत आहे त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला सरकून घ्यायचं आहे पडत असेल तर. साडेआठ इंचावर एक टिक करून घ्यायची आहे आणि चौकोन बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला अडतीस साईज चार इंचाची बाही असल्यामुळे आपल्याला अडीच इंचावर डाऊन करायची आहे बाही आणि आपल्याला हे पॉईंट आता जोडून घ्यायचे आहे, म्हणजेच तिरकस रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे आणि बाहीला शेप देऊन घ्यायचा आहे. आणि बाहीला शेप दिल्यानंतर आपल्याला त्या मार्किंगपासून दीड इंच हे शिलाई मार्जिनसाठी अंतर वाढवून घ्यायचं आहे व अशा पद्धतीने रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. तर जे आपण बाहीची रुंदी मोजली होती ती आपल्याला इथे टाकायची आहे साडेआठ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन अशा प्रकारे पॉईंट देऊन घ्यायचे आहेत. खालच्या साईडने आपल्याला बाहीची गोलाई मोजायची आहे पूर्ण आणि त्याची अर्धी गोलाई आपल्याला इथे टाकायची आहे. तर मी बारा इंच गोलाई आहे पूर्ण, त्याची अर्धी टाकली आहे सहा इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन हे पॉईंट जोडून घेतलेले आहेत. आता आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे.
तर पाहू शकता अर अस्तरच्या ब्लाऊजचे पूर्ण पार्ट कट करून झालेले आहेत. आता आपल्याला ब्लाऊज पीसवर हे फॅब्रिक अस्तर बाही पाठीमागील भाग आणि समोरचा भाग पूर्ण कट करायचे आहेत. अस्तरवर ठेवून मी बाहीला नंतर गोलाकार देऊन घेणार आहे. समोरच्या बाहीला जे अर्धा इंच आपण कमी करून घेतो ते मी स्टिच केल्यानंतर कट करणार आहे. तर आता आपल्याला अस्त ब्लाऊज पीसचं कापड हे डबल फोल्ड करून टाकायचं आहे. बंद बाजू आपल्याला आपल्याकडून करायची आहे आणि खुली बाजू ही समोरच्या साईडने करायची आहे. तर पाहू शकता मी अस्तर इथे टाकलेलं आहे. आपल्याला खालच्या साईडने थोडंसं कट करून हे अस्तर सरळ रेषेमध्ये करायचं आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला यावर पाठीमागील भाग ठेवायचा आहे. गळ्याची बाजू ही आपल्याला बंद बाजूकून टाकायची आहे आणि आपल्याला अर्धा इंच इतकं जास्त ब्लाऊज पीसचं कापड ठेवूनच केव्हाही ब्लाऊज पीसचं कपड्यावर कट करायचं असतं. तर पाहू शकता पाठीमागील भाग आपला कट झालेला आहे. तर मी खुल्या भागातून अशा पद्धतीने बाही कट करून घेणार आहे. दोन्ही पदर आपल्याला कापडाचे बरोबर व्यवस्थितशीर ठेवायचे आहेत आणि त्यावर बाही ठेवून बघायची आहे अगोदर बरोबर बसते का ते, आणि नंतरच आपल्याला कट करायचं आहे. तर पाहू शकता इथे बाहीची ही कटिंग होत आहे. बाही ही कट करून झालेली आहे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला समोरचा भाग ठेवून कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला प्रिन्सेस कटचा भाग ठेवून कट करायचा आहे अशा पद्धतीने. अगोदर आपल्याला ठेवून बघायचा आहे, जिथे आपला भाग बरोबर बसतो त्या ठिकाणी ठेवून आपल्याला कट करून घ्यायचा आहे. जी बाहीची लेस आहे ती मी नंतर बाहीला अटॅच करणार आहे. तर पाहू शकता आपले इथे पूर्ण भाग कट करून झालेले आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर मला नक्की कॉमेंट करून विचारा व व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.